Hello everyone, welcome to my channel. तर आज आपण आलेलो आहोत श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम कासोळा देवस्थान येथे. तर आज येथे महाराष्ट्रात प्रथमच कृष्णशिलेपासून बनलेली श्री महाकाली मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय राठोडजी आणि तसेच गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईकजी आणि सर्व संत महंत हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर मंदिर परिसरात पोहोचलो आणि नंतर लगेचच देवीचे दर्शन घेतले. एका नजरेत मन हुरावून घेणारी अशी मातेची ती मूर्ती होती. दर्शन झाले होते, पण तेथून काही निघूच वाटत नव्हते. पूर्ण वातावरण मनमोहक होते, तरीसुद्धा तेथून निघालो. मंदिराच्या बाजूला पंडाल होते, ते पाहिले व पार्किंगकडे गेलो. पार्किंगमध्ये खूप साऱ्या गाड्या होत्या. खूप दूरदूरून भक्त आले होते, त्यामुळे खूप गर्दी होती. नंतर लगेच पंडालमध्ये येऊन बसलो. पंडालमध्ये गुरुभक्तांनी गुरूंवर लिहिलेले गाणे सादर करत होते. नंतर थोड्याच वेळात मंत्रीगण आणि संत महंतगण गुरूंबरोबर आले. सर्वप्रथम श्री गजानन माऊलींनी सर्वांचे स्वागत केले व प्रस्तावनेनंतर बंजारा समाजाचे संत श्री बाबूसिंग महाराज यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्यानंतर लगेच कळाले की माननीय फडणवीस साहेबांचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे येणे झाले नाही. त्यामुळे शिंदे साहेब हे या कार्यक्रमाशी लाईव्ह जुळले व त्यानंतर श्री गुरुमाऊलींचे शब्द ऐकले. गुरुमाऊलींवर मी नंतर कधी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल, यासाठी तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माऊलींच्या भाषणामध्ये माऊलींनी भक्तांना थोडी प्रेरणा दिली आणि संजय साहेब व इंद्रनील साहेबांकडे काही मागण्यासुद्धा केल्या, जसे की सरकारने संतांकडे थोडं लक्ष द्यावे व कासोळा देवस्थान येथे आयुर्वेदिक रुग्णालय व्हावे अशी इच्छा व्यक्त केली. भक्तांच्यासुद्धा काही मागण्या होत्या, जसे की कासोळा देवस्थानाला तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे आणि देवस्थानाला पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा, अशा बऱ्याच मागण्या होत्या. तसेच गुरुमाऊलींनी सर्वांचे आभार व्यक्त केले व त्यानंतर इंद्रनील साहेबांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले व त्यानंतर लगेच श्री संजय साहेबांनीसुद्धा त्यांचे मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की श्री क्षेत्र कासोळा देवस्थानाच्या वतीने ते केंद्राकडे नक्कीच आयुर्वेदिक रुग्णालयाची मागणी करेल व नंतर सर्व मंत्रीगण स्वस्थानी जाण्यास निघाले आणि सर्व भावी भक्तांनी मिळून आरतीचा आनंद घेतला. त्यानंतर लगेच महाप्रसादाचा आस्वादसुद्धा घेतला व घरी निघालो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री महाकाली नक्की टाईप करा.